नमस्कार मित्रांनो, आजच्या धावपळीच्या जीवनामध्ये आणि घाईघाईच्या काम करण्याची सवय लागल्यामुळं दहापैकी नऊ लोकांना केव्हा न केव्हा आपल्या लाईफमध्ये प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन याची समस्या असते, त्याला आपण Shigrapatan असं म्हणतो. म्हणजे वीर्यपतन आपल्या पार्टनरचं सॅटिस्फॅक्शन होण्याच्या अगोदरच गळून जाणं, त्याला आपण थोडक्यात शीघ्रपतनाची व्याख्या समजूया. तर मित्रांनो, असे बरेच लोक आहेत की शीघ्रपतनामुळं त्यांचे वैवाहिक जीवन पण केव्हा केव्हा धोक्यात येऊ शकतं आणि खरोखर या शीघ्रपतनावर आपण कसा ताबा मिळवू शकतो आणि काही औषधी घेऊन आपण कसं आपण त्याच्यावर कंट्रोल करू शकतो, त्याचविषयी या व्हिडिओद्वारा मी आज तुम्हाला सायंटिफिक इन्फॉर्मेशन द्यायचा प्रयत्न करीत आहे. खरोखर माझे सायंटिफिक व्हिडिओ, माझे एज्युकेटेड व्हिडिओ जर तुम्हाला काही ना काही बेनिफिट देत असतील तर नक्की माझ्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या मराठी बांधवापर्यंत नक्की शेअर करा. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की आजच्या स्थितीमध्ये आमच्याकडं सर्वात जास्त जर पेशंट कोणी कंप्लेंट घेऊन येत असतील तर ते आहे प्री मॅच्युअर इजॅक्युलेशन म्हणजे Shigrapatan. Shigrapatan ही समस्या खूप कॉमन झालेली आहे. याला भरपूर कारणं आहे की आपलं धावपळीचं जीवन, आपलं आहार किंवा आपल्या काही सवयी आणि दुसरी गोष्ट आपल्या पार्टनरपासून आपला जो रिस्पॉन्स पाहिजे किंवा आपल्या पार्टनरपासून जी आपला साथ पाहिजे ती पण केव्हा जर मिळाली नाही तर आपल्याला शीघ्रपतनाचा आजार होऊ शकतो. तर मित्रांनो, शीघ्रपतनासाठी मी तसे तर भरपूर व्हिडिओ बनवलेले आहेत, पण आजचा व्हिडिओ मी हा का बनवत आहे की बघा की Shigrapatan हे कंट्रोल करणं हे तुमच्या हातामध्ये असू शकतं. कारण की जर Shigrapatan होत असेल तर नक्कीच नेक्स्ट टाईम तुमची जे पार्टनर आहे ते तुमची त्यांची जे इन्व्हॉल्वमेंट आहे त्यांची इन्व्हॉल्वमेंट कमी होते आणि डे बाय डे तुमची फ्रिक्वेन्सी कमी होऊन जाते. आणि फ्रिक्वेन्सी कमी झाली, समजा तुम्ही जेव्हा पहिले वीकली ट्वाईस करत असाल, आता फोर्टनाईटली करत असाल किंवा मंथली करत असाल तर नक्की तुम्हाला प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनची समस्या शंभर टक्के येऊ शकते. कारण की जेव्हा केव्हा माझ्याकडे पेशंट येतात आणि प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनची कंप्लेंट करतात तर त्यांना मी त्यांची फ्रिक्वेन्सी विचारतो. जर ते आठवड्यात एक वेळ करत असतील तर मी त्यांना ॲडवाईस करतो की तुम्ही वीकली ट्वाईस करा. जर वीकली ट्वाईस करत असतील तर मी त्यांना ॲडवाईस करतो की वीकली फोर टाइम्स करा. की जितकं जास्त तुम्ही आपल्या सेक्शुअल ॲक्टिव्हिटी करसाल तितकं तुम्हाला डिलेड इजॅक्युलेशन तुमचं होऊ शकतं. कारण की सगळ्यांचा रिफ्रॅक्टरी जो पिरियड असतो हा वेगवेगळा असतो आणि त्याच्यामुळं सगळ्यांचा टायमिंग पण वेगवेगळा असू शकतो. आणि प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन याचं जे मेन मूळ कारण आहे हे आपल्या शरीरामधील सेरोटोनिन लेवलवर असतं. जितके चांगले म्हणजे सेरोटोनिन लेवल असेल तितकं तुमचं इजॅक्युलेशन कंट्रोल होऊ शकतं. आणि त्यासाठीच आम्ही काही क्लोनिल टॅबलेट देतो किंवा काही डॅपॉक्झिटिन टॅबलेट देतो किंवा फ्लुऑक्सिटिन टॅबलेट देतो. या टॅबलेटचा आम्ही बेनिफिट करतो. काही काही अँटीसायकोटिक औषधांचा पण उपयोग करून घेतो.
बऱ्याच वेळा आम्हाला काही काही वेळा जो खूप सेन्सिटिव्ह पेनिस असेल तर आम्हाला डिले स्प्रे द्यावे लागतात. पण डिले स्प्रे वापरताना बरीच लोकं चुकी करतात की डिले स्प्रे जे आहे ते हार्ड इरेक्शन झाल्यानंतर फक्त आपल्या टोकावर फक्त एक ते दोन फवारे मारावे लागतात आणि त्याला थोडंसं चोळून मग तुम्ही पाच मिनिटानंतर तुम्हाला इंटरकोर्सची प्रक्रिया सुरुवात करायला लागते. तर डिले स्प्रे जर तुम्ही तुमच्या शाफ्टला मारून टाकलं तर केव्हा केव्हा आलेलं इरेक्शन पण निघून जातं, म्हणून डिले स्प्रे वापरताना तुम्हाला थोडीशी काळजी घ्यावी लागते. मग त्यासाठी आमच्याकडे काही ऑइंटमेंट आहेत, ते आम्ही ऑइंटमेंट देतो किंवा काही कंडम्स असतात, ते कंडम वापरण्याचा जसं की लाँग लास्ट कंडम वगैरे वगैरे आहे ते पण ॲडवाईस करतो. पण या सगळ्या गोष्टी जर तुम्हाला जर तुम्हाला बेनिफिट देत नसतील तर तेव्हा मग तुम्ही आम आमच्याकडे येऊन तुम्हाला पी शॉट थेरपी किंवा शॉकवेव्ह थेरपी करून घ्यावं लागते. तर मित्रांनो, प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन खरोखर तुम्हाला सांगतो हे आपल्या दाम्पत्य जीवनामध्ये खूपच अवघड समस्या आहे. त्याचं ट्रीटमेंट ताबडतोब करून घेणं हे खूप महत्त्वाचं असतं. जर तुम्हाला प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनची एक वेळ सवय झाली किंवा ज्याला आम्ही ॲडिक्शन म्हणतो तर त्याला कंट्रोल करणं आम्हाला पण खूप म्हणजे कठीण जावं लागतं, कारण की तसे आम्हाला पण खूप प्रयत्न करावे लागतात, कारण की केव्हा केव्हा चांगले स्ट्रॉंग अँटीसायकोटिक औषधीचा पण वापर आम्हाला क- करून घ्यावा लागतो. तर मित्रांनो, तुम्हाला पण जर प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनची समस्या असेल तर माझं एकच ॲडवाईस आहे की ताबडतोब तुम्ही माझ्या क्लिनिकला येऊन किंवा आपल्या शहरातील कोणत्याही क्वालिफाईड Sexologistचा सल्ला ताबडतोब घ्या आणि कपल काउन्सिलिंग करणं खूप महत्त्वाचं असतं. कारण की काही थेरपीज असतात, जसं कॉग्निटिव्ह बिहेवियर थेरपी असते, how to control ejaculation, किंवा काही दुसरे अजून काही थेरपी असतात, ते आम्ही कपल काउन्सिलिंग करताना आम्ही दोघांनाही तुम्हाला सांगत असतो. काही चार गोष्टी आम्ही तुमच्या पार्टनरला ॲडवाईस करतो, काही चार गोष्टी आम्ही तुम्हाला ॲडवाईस करतो आणि जेणेकरून आमचा उद्देश असतो की प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन जर within a span of five to seven minute असतो, जे सात मिनटं नॉर्मल टाईम असेल, त्याच्यापेक्षा जर कमी असेल तर नक्कीच तुम्ही माझ्या क्लिनिकला संपर्क करा, माझी अपॉइंटमेंट घेऊन नक्की भेटा. या समस्येपासून मुक्तता करण्यासाठी नेहमीच तुम्हाला मी मदत करतो आणि मदत करत राहील. धन्यवाद मित्रांनो.